ठीक आहे तर आता जे, मी जे काही वाक्य सांगेन ते वाक्याचे का करायचं त्याला इंग्रजीमध्ये वाक्य कसं म्हणायचं ते म्हणून दाखवायचं ओके दिया जेवताना लाजू नको तू कमी का खात आहेस मला वाढू दे अजून घे काहीतरी खा इट समथिंग तुझा फोन वाजत आहे माझा फोन वाजत आहे माय फोन कोणी फोन केला कोण फोन करत आहे

त्याची इंग्रजी मध्ये तू वाक्य सांगायचं आहे त्याबद्दल ओके ओके जेवताना लाजू नको तू कमी का खात आहेस व्हेरी गुड मला वाढू दे छान अजून घे काहीतरी खा तुझा फोन वाजत आहे माझा फोन वाजत आहे माय फोन व्हेरी गुड कोणी फोन केला कोण फोन करत आहे ती तुझ्याशी का बोलते व्हेरी गुड बेस्ट हं हं

मला वाढू दे लेट मी सर अजून घे हॅव सम मोर काहीतरी खा ईट तुझा फोन वाजत आहे युवर फोन इज रिंगिंग वेरी गुड माझा फोन वाजत आहे का इज माय फोन रिंगिंग कोणी फोन केला हू कॉल वेरी गुड कोण फोन करत आहे गुड ती तुझ्याशी का बोलते व्हेरी गुड व्हेरी गुड बेस्ट हा माय नेम इज गंधर्व नंद कोचरेकर माय स्कूल नेम इज इजी प्रायमरी स्कूल ओके तर गंधर्व तर आता मी तुला काही वाक्य विचारेन ते वाक्य इंग्रजीमध्ये सांगायचे गंधर्व जेवताना लाजू नको वा तू कमी का खात आहेस आय मला वाढू दे अजून अजून घे घे काहीतरी समथिंग तुझा फोन वाजत आहे माझा फोन वाजत आहे का माय फोन इज इज माय रिंगिंग माझा फोन वाजत आहे का इज माय कोणी फोन केला कॉल्ड कोण फोन करत आहे हू कॉल्ड कॉलिंग हु इज हू इज कॉलिंग ती तुझ्याशी का बोलते डज Uh, school name is वा आहे तर आमचा बघा दीप आता काही वाक्य तू इंग्रजीमधून सांगेल uh, जेवताना लाजू नको व्हेरी गुड तू कमी का खात आहेस वा मला वाढू दे why, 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 why. मला वाढू दे व्हेरी गुड अजून घे हॅव काहीतरी खा तुझा फोन वाजत आहे का म्हणजे तुझा फोन वाजत आहे युअर फोन इज रिंगिंग माझा फोन वाजत आहे का माय मोबाईल इज माय फोन रिंगिंग कोणी फोन केला कॉल्ड कोण फोन करत आहे व्हेरी गुड ती तुझ्याशी का बोलते व्हाय शी टॉक टॉक टू यू व्हाय डस शी टॉक टू यू छान ती श्रीतील विद्यार्थी आमचा दीप छान व्हेरी गुड